Priya's कुकिंगला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
नमस्कार, Priya's Cooking मधल्या podcast मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. नवीन नवीन विषय घेऊन नेहमीच भेटत असतो. तर आजचा विषय आहे स्त्रियांच्या सुंदर आणि आनंदी पारंपरिक सणाबद्दल, मंगळागौर. लग्नानंतर पहिल्या श्रावणात साजरा होणारा हा सण परंपरेचा भाग नाही, तर त्यात आहे एकत्र येण्याचा आनंद आणि घराघरात पसरलेला उत्साह. चला तर मग आज ऐकूया मंगळागौरीचे महत्व, रिवाज आणि काही खास आठवणी. आज आपल्याकडे गेस्ट आलेले आहेत Sarika More. त्या मूळच्या दापोलीमधल्या आहे, कोकणातले आहे. तसेच त्यांना दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मंगळागौर खेळण्याचा. तसेच त्या विविध ठिकाणी जाऊन मंगळागौर सुद्धा शिकवतात. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सारिका मॅडमचं आपण स्वागत करूयात. नमस्कार सारिका.
नमस्कार प्रियंका.
आज आपल्याला प्रेक्षकांना मंगळागौर काय आहे नेमकी ते आपल्याला सारिकाकडून जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे माझा पहिला प्रश्न आहे की मंगळागौर म्हणजे नेमकी काय आहे?
प्रियंका, तू कधी मंगळागौर खेळली आहेस का?
नाही, मी कधीच नाही खेळलेली.
नाही ना? पूर्वीच्या काळी कसं असायचं, जे आपली नवीन नवरी असते तिला बाहेर जाता यायचं नाही, म्हणजे आपल्या सख्यांसोबत राहता यायचं नाही.
हं, हं. हं, हं.
त्यासाठी पूर्वीच्या काळी एक आपलं श्रावण स्टार्ट झाला ना, की श्रावणातले जे मंगळवार असतात त्यावेळेला पूजा केली जाते.
हं, हं. अच्छा. हं, हं.
सगळ्या मैत्रिणींना एकत्र खेळलं बोलवलं जातं, एकत्र बोलवलं जातं, असं असतं.
हं, हं. हं, हं.
आणि त्या सगळ्या मैत्रिणी एकत्र येतात, पूजा करतात.
हं, हं, हं.
त्या ज्या नववधू असते तिचा उपवास असतो आणि त्यांच्यानंतर भटजीला बोलवून म्हणजे जी रीतसर हे असते, पूजा असते ती केली जाते, रीतसर पूजा केली जाते असं.
हं, हं. हां, रीतसर पूजा केली जाते. अच्छा, पण लग्नानंतरच मंगळागौर करतात की प्रत्येक वर्षी मंगळागौर हा सण करतात?
लग्नानंतर हे जे आहे ते पहिलं केलंच जातं. जशी आपली सत्यनारायणाची पूजा असते लग्नानंतर केली जाते, तशी ही पहिल्यांदा केलीच जाते.
हं, हं. हो. अच्छा.
जे हौशी असतात ते के दरवर्षीही करतात.
दरवर्षी करतातच.
हो.
अच्छा. मग मंगळागौरला म्हणजे असे कुठले कुठले खेळ खेळले जातात नेमके?
मंगळागौरीमध्ये म्हणजे स्टार्टअप असतं ते आपल्या जे पूजेच्या नंतर जे आरती असते, पूजा झाल्यावरती आरती झाल्यानंतर फुगड्या खेळ असतात, परत झिम्मा फुगड्या असतात, परत वेगवेगळे खेळ आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
तसे आता भरपूर खेळ झालेत, पंचेचाळीसच्या वरती खेळ झालेले आहेत.
हं, हं, हं. हं. अच्छा. पण आता पारंपरिक म्हटलं तर आधुनिक मुली ज्या आता नवीन पिढी येत आहे त्या मंगळागौर खेळतात की म्हणजे जिथे आता ज्या घरी पूर्वजापासून खेळत आले तिथेच खेळतात की म्हणजे थोडं दुर्लक्ष करतात की नाही?
नाही, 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 नाही प्रियंका, तू म्हणतेस तसं नाहीये. आता जस्टच मी आता जे शिकवते ऍक्च्युली, मी एका योगा क्लासेसच्या मध्ये शिकवायला गेली.
हं, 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 हं.
त्या योगा क्लासेसमध्ये सगळ्या तर तरुणीच असतात.
हं, हं.
परत आपल्या ज्या आपल्या वया एवढ्या पण म्हणजे जिथे बायका येतात.
हं, हं.
पण त्या तरुणींमध्ये जास्त हे होतं, की फुगड्या खेळायचे प्रकार सांगा मला.
हं, हं.
नुसती साधी फुगडी नको, अजून काय आहे का?
हं, हं.
वेगळं आहे का?
वेगळं काहीतरी. अच्छा.
असं त्यांना
म्हणजे त्यांना एक आवड होती की वेगवेगळे खेळ, आपले जुने खेळ कसे हां, हां.
हो, इच्छा असायची, की खेळ म्हणजे दुसरं काय, दुसरं काय असं.
अच्छा. कारण आधुनिक म्हटलं तर आता कसं काय अ, जिममध्ये जातात किंवा फिटनेसकडे, डायटकडे वळतात. पण यातून नेमका व्यायाम होत होता का?
व्यायाम तर होतोच. व्यायाम तर प्रत्येक वेळेला होत आला आणि त्या खेळांमधूनही होतो.
अच्छा.
ज्यामध्ये बघा तसं बघायला गेलं तर तिखट मीठ मसाला हा एक झिम्म्याचा प्रकार आहे. तो पूर्ण खाली वरपासून पूर्ण नमस्कार करून मग टाळ्या दिल्या जातात.
हं, हं.
माक्याला पीठ भारी, देवड्या मोडग पोरी, तिखट मीठ आणतो घरी, तिखट मीठ आणतो घरी. तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, फोडणे कोणी कशाला. आज वार सोमवार शंकराला नमस्कार, आज वार मंगळवार देवीला नमस्कार. तिखट मीठ मसाला, फोडणे कोणी कशाला, हटुश बांधू खेळायला.
अच्छा.
असा एक खेळ आहे तो.
हं, हं, हं.
तुम्हाला तुम्ही मी तुमचे व्हिडिओज माझे दाखवेनच तुम्हाला मी.
हं, हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला कळूनच येतील.
अच्छा.
त्याच्यात तामतवळी पण आहे. त्याच्यात कमरेचा प्रकार आहे, जे आपले म्हणजे जे आपण करतो म्हणजे हे तो प्र पिंगा म्हणा ना, पिंगामध्ये तर पूर्ण अंग आपलं हलतं.
हं, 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 हं. अच्छा.
त्याच्यामध्ये तर पूर्ण पोटाचा, पाठीचा सगळ्याचाच तसा व्यायाम होतो.
हं, हं, हं.
हटुश हटुश पानबाई हटुश, चौकट घाल बबन हटुश, सगळ्या वारी सदृश, देवाला नमस्कार करुश. हे गौरी ये, महाराणी ये, आलीस तर ये, लवकर ये, हळद लावते, कुंकू लावते, देवाला वाढते, हे गौरी ये, हटुश पानबाई हटुश, सकाळचा डेरा करुश.
ओके. पण आपण म्हणजे आता म्हणू शकतो की धार्मिक आणि मानसिक असं हे होतं का मंगळागौरीमध्ये?
नक्कीच. आता आपले गणपती येतायत.
हं, हं.
गणपतीमध्ये सगळ्या जणी मला तुम्हाला सांगू इच्छिते, की आता जर समज एक संघ आहे, त्या संघातल्या बायका पहिलं काय करतात माहिती का विचार बघायला गेलं, गणपती बाप्पा येतोय, आपल्याला एकत्र यायचं, काय करायचं?
हं, हं. हं, हं. हं. हं.
तर मंगळागौर खेळायची.
अच्छा.
मंगळागौरीमध्ये काय खेळायचं? फुगड्या, झिम्मे, मग त्यांचं ते हे चालू होतं, की आपण काय-काय खेळू शकतो, काय नाही.
हां, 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 हां. हं, हं.
मला भरपूर जणी विचारतात.
झुंबलुकू झुंबू कंबाळी झुंबू, झुंबू गेला श्यामण काय शाखा कुठे गेला, मुंबईला गेला, परत आला, झोपून का त्याला, काय आणलं तुला, साडी आणली मला, काय दिलं तुला, हिला लाज वाटते, अहो लाज वाटते, हिला लाज वाटते.
ओके. पण आपण म्हणजे आता म्हणू शकतो की धार्मिक आणि मानसिक असं हे होतं का मंगळागौरीमध्ये?
नक्कीच. आता आपले गणपती येतायत.
हं, हं.
गणपतीमध्ये सगळ्या जणी मला तुम्हाला सांगू इच्छिते, की आता जर समज एक संघ आहे, त्या संघातल्या बायका पहिलं काय करतात माहिती का विचार बघायला गेलं, गणपती बाप्पा येतोय, आपल्याला एकत्र यायचं, काय करायचं?
हं, हं. हं, हं. हं. हं.
तर मंगळागौर खेळायची.
अच्छा.
मंगळागौरीमध्ये काय खेळायचं? फुगड्या, झिम्मे, मग त्यांचं ते हे चालू होतं, की आपण काय-काय खेळू शकतो, काय नाही.
हां, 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 हां. हं, हं.
मला भरपूर जणी विचारतात.
झुंबलुकू झुंबू कंबाळी झुंबू, झुंबू गेला श्यामण काय, शाखा कुठे गेला, मुंबईला गेला, परत आला, झोपून का त्याला, काय आणलं तुला, साडी आणली मला, काय दिलं तुला, हिला लाज वाटते, अहो लाज वाटते, हिला लाज वाटते.
ओके. पण आपण म्हणजे आता म्हणू शकतो की धार्मिक आणि मानसिक असं हे होतं का मंगळागौरीमध्ये?
नक्कीच. आता आपले गणपती येतायत.
हं, हं.
गणपतीमध्ये सगळ्या जणी मला तुम्हाला सांगू इच्छिते, की आता जर समज एक संघ आहे, त्या संघातल्या बायका पहिलं काय करतात माहिती का विचार बघायला गेलं, गणपती बाप्पा येतोय, आपल्याला एकत्र यायचं, काय करायचं?
हं, हं. हं, हं. हं. हं.
तर मंगळागौर खेळायची.
अच्छा.
मंगळागौरीमध्ये काय खेळायचं? फुगड्या, झिम्मे, मग त्यांचं ते हे चालू होतं, की आपण काय-काय खेळू शकतो, काय नाही.
हां, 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 हां. हं, हं.
मला भरपूर जणी विचारतात.
झुंबलुकू झुंबू कंबाळी झुंबू, झुंबू गेला श्यामण काय, शाखा कुठे गेला, मुंबईला गेला, परत आला, झोपून का त्याला, काय आणलं तुला, साडी आणली मला, काय दिलं तुला, हिला लाज वाटते, अहो लाज वाटते, हिला लाज वाटते.
ओके.
साळुंकी तुझी माझी पालखी रामाची जानकी पगड फू बाई पगड फू केले होते राणा विसरले पाना पगड फू बाई पगड फू केले होते विधी विसरले दोरी पगड फू बाई पगड फू पगड फू बाई पगड फू पगड फू बाई पगड फू. ए, आता गोपी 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 गो गो खेळूया. इकडे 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 आपला वेगळा. गोफिणो बाई गोफिणो गोफिणो बाई गोफिणो अर्ध्या रात्री गोफिणो गरे घरे पोटाला घरे न खायल्याची म्हातारे घरे बेली बेली गडगड बेली उड्या मारायची की आदत बेली गोफिणो बाई गोफिणो वाकडा डिम्मा आपण खेळू. वाकडा डिम्मा. खणखण कुदळी मणमण बांगडी देऊळ कसलं चांदण्या रात्री चांदण्या रात्रीचे माणिक मोती घाल घाल गौराई आपल्या नाकी खणखण कुदळी. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या मामाने दिलं मला सारंगी पेट्या साजणी तू साजणी तू देवळाच्या पाठीमागे महादेवा तू कृष्ण कुदळी हरी कुदळी किती हातात हात पदरी काय करू बाय काय करू बाय हटकृष्ण पांतू खेळू काय नदीचं पाणी झुळझुळ वाहतं होडीला माझ्या माहेरी शेत चल चल चालले माझी नाव समृद्ध आहे माहेरचं गाव माझ्या माहेरचं गाव. हे चला, हे मस्त मस्त मस्त. हात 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 बाजाराची वाट बाजारात चोरी जाऊ नको दोरी हात हात बाजाराची वाट हात हात.
काय म्हणता सासूबाई?
काय म्हणता सासूबाई?
काय म्हणता सासूबाई?
माझे सोरे काय ग केले, काय ग केले?
बहिणीच्या लग्नात बहिणीला दिले, बहिणीला दिले.
काय
म्हणता सासूबाई?
काय
म्हणता सासूबाई?
काय अगं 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 माझ्या सावती माझे
म्हणता सासूबाई? गोल मोठा करा, गोल मोठा करा.
कशी मिळतू अंगणात सासू कशी मिळतू कशी मिळतू जाऊ दे, जाऊ दे, झिम्मा खेळा, झिम्मा खेळा. राम राई राई सुट सर सर गोविंदा येतो, भगवती गुलाल फेकितो, जाया गुलाल दाखवला, आमच्या वेण्या झाल्या लाल, एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक तुझ्यांचा डोलारा, डोलाराला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड लावू काकाला, पैसे मिळवू काकाला, बोलावून आणा तुम्ही गाठोड्याला. पहाट व्हायला लागलेली आहे, त्यामुळे आता कोंबडा कोंबडा घ्या. हो हो हो. आंबा पैसा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन म्हणजे चारा, घेईन नक्की पाणी. ए, चला आता आरतीला चला सगळ्यांनी.
आपण केलं विसर्जन कराया विसरली मारुती परतली, आंबा स्वयंभू देखिली आरती मंगळा गौरी, वासू काशी आपुली तुझी माया भक्ती करी, ओवाळू सोनिया ताटी रतनाचे दिवे, माणिकांच्या वाती, ओवाळू मोती ज्योती.
अच्छा. म्हणजे असं म्हणू शकतो की आपण दिवसभर घरातच बिझी असतो बायका आणि कुणी वर्किंग असतात तरी ते ऑफिसमध्ये कामच असतं.
हो, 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 हो.
पण एक माइंड फ्रेश करायला हां, हां.
पण तुम्हाला सांगू का, वर्किंग असतात ना, त्यातूनही वेळ काढून त्या खेळायला येतात.
अच्छा.
म्हणजे ते एक त्यांची जी नक्की.
कारण तू पण एक वर्किंग वुमनच आहे. त्यातून पण तू वेळ काढून शिकवतेस आणि सगळ्यांकडनं म्हणजे एक हौस-मौज आणि व्यायाम सगळं त्यात एकत्रच होतं.
सगळंच होतं. हो, हो, हो.
बरोबर.
करू जसे, करू जसे, काकाला लोणी छान ये, छान ये. छान झालं छरा छरा, सोमो सोमो.
आणि नेमकं त्या सणामध्ये वेगवेगळे क- कुठले पदार्थ बनवले जातात?
त्या ह्याच्यामध्ये ज्या दिवशी पूजा केली जाते, जसं आपण पूजेला एखादं पंचपक्वान्न केलं जातं, त्या ह्याच्यामध्ये एक मटकीची उसळच केली जाते.
हं, हं.
एक वेगळ्या प्रकारची जी बाचणीचं आपण थालीपीठ म्हणतात ना, ते तशा प्रकारे केलं जातं.
हं, हं. हं, हं.
कोशिंबीर केली जाते. परत आपण गोडधोडाचं का सगळं काही करून हे करू शकतो.
अच्छा. हं, हं, हं. म्हणजे आपण सत्यनारायणाला व्यवस्थित स्वयंपाक करतो तशा पद्धतीचाच मंगळागौरला स्वयंपाक करतात.
तसा, तसंच, तसंच.
पण हे कोकणातच होतं की ऑल महाराष्ट्रामध्ये हा सण साजरा होतो?
हो, हो. नाही, नाही, नाही. कोकणात जे आहे तो प्रकार वेगळा आहे. हे जे मी मंगळागौर म्हणते ते सोनारांमध्ये, ब्राह्मणांमध्ये खेळले जातात.
अच्छा.
म्हणजे त्यांच्या ज्या नववधू आहेत त्यांच्यामध्ये खेळले जातात असं.
हं, हं. अच्छा.
कोकणामध्ये आमचा प्रकार जो आहे, मी स्वतः कोकणी आहे, पण आमच्यामध्ये कसं गणपतीत खेळले जातात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ते आमच्यात फू बाई फू, फुगडी फू असं ते खेळले जातात, बोलले जातात आणि भांडणं पण होतात त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. बरोबर आहे. हो.
म्हणजे भांडणाचाच खेळ आहे तसं.
अच्छा. हं, हं.
तुम्हाला वाटेल माझी उडी मोठी की तुझी उडी मोठी असं एकमेकींना विचारून उड्या मारल्या जातात.
अच्छा. हां, हां.
लहान मुलींपासून लहान हे जे खेळ असतात ना, मुलं खेळतात.
हां, हां. हां.
लहान मुलंही त्याच्यामध्ये आवडीने खेळ खेळतात.
आवडीने खेळतात का हे खेळ? आणि म्हणजे उत्स्फूर्त प्र प्रतिसाद मिळतो की नको बाबा असं काहीतरी म्हणजे कशाला?
नाही, नाही, नाही. माझ्या आम्ही जेव्हा लहानपणी होतो, आम्ही पंधरा बहिणी होतो.
हं, हं.
आम्ही पंधरा बहिणी खास ह्यासाठीच एकत्र यायचो. माझ्या काके ज्या पूर्वापासून आलेल्या आहेत ना, त्यांची ती गाणी, त्यांचं जे हे त्यावरती जो फेर धरला जातो, त्याच्यावर ते आम्हाला आवड यायची.
हं, हं. हं, हं.
ते आताही तसाही आहेच आणि भरपूर ठिकाणी केलं जातं.
अच्छा. हं, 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 हं.
कातिरडा पायगोरडा कातिरडा पायगोरडा पायावर धरला पायगोरडा गेली ग माझी कातिरडा कातिरडा पायगोरडा पायावरून पाय गेला पाय झाला लंगडा कातिरडा पायगोरडा कातिरडा पायगोरडा. झुंकलुकू झुंकू झुंकलुकू झुंकू कंबाली झुंकू झुंकू दगडा श्रवण काय नका कुठे गेला मुंबईला गेला परत आला झुंकून विचारला काय आणलं तुला साडी आणली मला काय दिलं तुला हिला लाज वाटते अहो लाज वाटते हिला लाज वाटते. आळुंकी साळुंकी आळुंकी साळुंकी तुझी माझी पालखी रामाची जानकी पगड फू बाई पगड फू केले होते राणा विसरले पाना पगड फू बाई पगड फू केले होते विहिरी विसरले दोरी पगड फू बाई पगड फू पगड फू बाई पगड फू पगड फू बाई पगड फू.
खूप छान.
तसं एक.
कारण आपल्याला मंगळागौर हा खेळ आणि मी तर टीव्हीवरच बघितलं होतं, कधीतरी ऐकलं होतं. पण नेमकं काय आहे आणि का केलं जातं, त्याचं धार्मिक महत्त्व काय, सामाजिक महत्त्व काय, हे आपल्याला सारिकाकडून कळलं आहे. तर तुझा अनुभव नेमका कसा होता? चॅनलवर तू आलीस, तर त्यातला अनुभव कसा होता नेमका?
हं. प्रियंका, तसं बघायला गेलं तर मी लास्ट दहा वर्षापासून हे खेळ खेळत आलेली आहे. मी आताही एका ग्रुपला जॉइंट आहे. आम्हाला बोलावलं जातं, मैत्रिणी येतात, सगळ्या जणी येतात, आमच्याबरोबर खेळतात, असं सगळं काही हे होतं.
हं, हं, हं. हं. अच्छा.
त्यामुळे कसं तुमच्या चॅनलतर्फे आम्हाला एक कसं तसं बघायला गेलं तर आपली जी मंगळागौर आहे ती असं मला वाटतं की ती थोडीशी मागे होत राहिलेली आहे.
हं, हं. हो, बरोबर.
तुमच्या चॅनलतर्फे आम्हाला ते असं एक मला एक साधन मिळालं.
बघायला आणि लोकं सगळं बघतात की म्हणजे आपण सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात, तर त्यामुळे सगळीकडे पर्यंत आपली ही माहिती पोहोचेल.
हां. प्रियाज कुकिंगला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, हाईप करा आणि नक्कीच विसरू नका शेअर करायला.
तर मंडळी, मंगळागौर हा फक्त एक सण नाही, तर महिलांना एकत्र आणणारा, हसवणारा आणि आठवणीने भरलेला सोहळा आहे. पुढल्या भागात आपण आणखी एक सुंदर परंपरेबद्दल जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा आणि आपली संस्कृती जपत राहा. धन्यवाद.